Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
तेव्हा या कसं एवढे कारले घेतले, वरचे असे कण कण काढून टाकायचे. दारातले कारले काढले, हे बघा छोटे मोठे सगळे काढले बघा, काहीच ठेवले नाही. आणि आता काय करायचं, एक कारल्यांचं असं कण काढलं काही फेकून द्यायचं, काही घ्यायचं नाही. मध्ये असं कापायचं, बघायचं त्याच्यात काय आहे का, बी कवळी ठेवायचं. आणि मग याच्यात ना असं जाडं मीठ भरायचं, सगळ्या कारल्यांना जाडं मीठ भरायचं. आणि त्याच्यावर असं चिंचेचं पाणी आहे ना, चिंचेचं पाणी लावायचं याला थोडंसं असं, आणि मग मीठ भरायचं. बघायचं याच्यात कीड बीड काय आहे का, कवळं आहे बघा. आता याला चिंचेचं पाणी लावायचं असं, आणि मग थोडंसं मीठ भरायचं. कढई गरम करायला ठेवली. आता काय करायचं, थोडं तेल टाकायचं, पाणी बिणी काही टाकायचं नाही याच्यात. मी फक्त मीठ आणि चिंच चिंच लावली आणि मीठ ला भरलं, हळद पण टाकायची नाही. असं डायरेक्ट वाफायला ठेवायचं. असं वा वा तेल टाकलं, चिंच आणि मीठ लावून कारली कापून भरली आणि ते आता वाफवणार. ते आता झाकण ठेवणार, कमी गॅसवर वाफ देणार. काय केले, त्याला तसे वाफू दिले, पाणी बिणी टाकायचं नाही, छान वाफतात. चिंच आणि मीठ लावलं, हळद पण लावायची नाही याला. कारले करायची पण एक पद्धत आहे.
पाण्यात उकळवताना ते बरोबर नाही, कारण कारल्याचा रस निघून जातो. हा अजिबात कडू लागत नाही. बघा हे कारलं तेलात असं तेल टाकायचं आणि मस्त वाफवायचं. बघ छान वाफलं. शेंगदाणे घेतले छोटी वाटी, पाच सहा मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि कोथिंबीर घेतला. हे पाट्यावर वाटायचं, मग याच्यावर सुक्कं वाटायचं, पाणी नाही, ओलसर नाही करायचं, सुक्कं वाटायचं. हे शेंगदाणे वाटून घ्यायचे, आपल्याला कारल्यात भरायचे आहेत ना. असं बारीक वाटायचं. आणि त्याच्यात हा लसूण, मिरची सगळं टाकायचं, एक जीव करायचं. लसूण मिरची शेंगदाण्यामध्येच वाटायची, कोथिंबीर पण टाकायची. हे सुक्कं याच्यात भरण्यासाठी पाणी वाहलं ना त्याला चिंचेचं याचं असं काढून टाकलं मी, तेलात केलं म्हणून ते पाणी नाही राहिलं जास्त. आता हा एक चमचा गरम मसाला, कांदा खोबरं, मग याच्यातनं थोडंसं तेल टाकायचं, एक पळी तेल टाकायचं आणि एक जीव करायचं. याला मीठ लावून वाफवलं ना, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही.
असं तेलकट झालं पाहिजे. वाटलं ना तर तेलकट होतं, छान तेलकट होतं बघ, एक जीव होतं. पण लसूण जास्त घालायचा. आणि आता हे असं तेलावर वाफवले ना, हे अशी भरायची, छान लागतं खायला. हे अजिबात कडू लागत नाही. पाण्यात नका उकळू, पाण्यात उकळवताना मीठ टाकून आणि हळद टाकून ते उकळवू नका. डायरेक्ट मीठ लावा, चिंच लावा आणि तेलावर वाफ द्या. मसाला की तेवढ्या कारल्यामध्ये बरोबर पुरलं पाहिजे. आणि तुम्ही मिक्सरमध्ये करताना मग ते असं भुरभुर असतं, असं तेलकटपणा दिसला पाहिजे, तर ते चांगलं लागतं कारलं खायला. हा मसाला खाल ना तो मटणालाही भारी येईल, पण करायची पद्धत पाहिजे अशी. हे बघा किती छान तेलात तळले गेले, वाफले गेले. नंतर त्यांचं मी असं पाणी पिळून काढलं ते चिंचेचं आणि मिठाचं, आणि आता बरोबर मसाला भरला बघा. आता मी तळेल आणि तेल टाकायचं. तेल टाकलं का असं एक एक कारलं ठेवायचं. छान तळले गेले बघा. मच्छी कशी असते, मच्छी मच्छी फ्राय करतो आपण तशी कारली फ्राय झालेली असतात. तेलात तळल्या वाफवल्यामुळे ते कलर बघा किती सुंदर असतो.
कारली कशी केली ती दाखवली, पाट्यावर वाटलं सुक्कं ते पण दाखवलं. पाणी न टाक पाण्यात न टाकता कारली शिजत वाफवली, तेलावरच वाफवायची, छान कलर येतो आणि खायला पण छान लागतो. आणि कशी भरायची ते पण दाखवलं आणि मसाला कसा भरायचा तो पण दाखवला. आता मी सुकी का तळलेली कारली करून दाखवली. एक लक्षात ठेवायचं पण याच्यात पाणी कुठेही टाकायचं नाही, ना वाफवताना नाही वाटताना, कधीच त्याच्यात भरण्यासाठी पाण्याचा वापर करायचाच नाही. लसूण आणि मिरची शेंगदाणे हे आपण ऑटोमॅटिक तेल सोडतं, त्यामुळे वाटण करा आणि अशी कारली भरा आणि खाऊन बघा. कमेंट करा आणि लाईक करा.